तर मित्रांनो, आपण आता कवळाई मंदिर टेंबोलीमध्ये इथे आलो आहोत. तर मित्रांनो, आपण आता मंदिराच्या अंगणामध्ये आलो, म्हणजे परिसरामध्ये आलो आहोत. आता समोर दिसतंय ते तुम्हाला श्रीदेवी कवळाई मंदिरचंच. तर मित्रांनो, आपण आता श्रीदेवी कवळाई मंदिरच्या थेट समोर आहोत आणि आपल्यासमोर दोन दीपस्तंभ दिसते आहेत आणि त्याच्या मधोमधच मित्रांनो ही देवहोळी असते. समोर दिसते तुम्हाला.
History of Devgad Series.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे Tembavali Kavlai मंदिरमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आता आलो आहोत कवळाई मंदिरमध्ये आणि आपली सिरीज चालू आहे मित्रांनो, History Of Devgad. आणि हा सिरीजचा 6वा पार्ट आहे मित्रांनो. आणि हा पार्ट आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर जाऊया थेट मंदिरामध्ये आणि बाकीची माहिती घेऊ. चला तर मित्रांनो, समोरून हा येतो तो Devgad नांदगाव रोड, तळे बाजार वगैरे रोड आहे तो. आणि समोर ॲरो दिसतोय तुम्हाला टेंबोली. इथून हार्डली 1.5 किलोमीटर अंतरावर आपला कवळाई मंदिर आहे मित्रांनो आणि त्याच रोडला आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, जाऊया आपण आता श्रीदेवी कवळाई मंदिर टेंबोली. तर मित्रांनो, आपण आता कवळाई मंदिर टेंबोलीमध्ये इथे आलो आहोत. बघू शकता प्रवेशद्वारकडे आपण पोचलो आहोत आताच. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी या देवीची ख्याती Devgad तालुक्यातील टेंबोली गावची ग्रामदेवता श्री कवळाई देवी होय. पुरातन काळापासून भक्तांमध्ये प्रसिद्ध आहे. टेंबोली गाव हे खाडीच्या किनाऱ्याला वसलेले आहे. मात्र देवीचे मंदिर उंच डोंगराळ भागात सपाट कातळाच्या जमिनीवर गावाच्या मध्यभागी वसलेले असून जणू संपूर्ण गावावर तिचे लक्ष असल्याचा ग्रामस्थांचा मानस आहे. छानसे दमदार कौलारू असे हे मंदिर आहे. कातळ जमीन असल्यामुळे आजूबाजूला सपाट माळरान असले तरी मंदिराच्या सभोवताली हिरवागार दाट वनराई आहे. त्यामुळे तिथून जाताना सहजासहजी मंदिर दिसत नसले तरी तेवढ्या भागातील गर्द आमराई सर्वांचे लक्ष वेधून घेते.
तर मित्रांनो, आपण आता श्रीदेवी कवळाई मंदिराच्या थेट समोर आहोत आणि आपल्यासमोर दोन दीपस्तंभ दिसत आहेत आणि त्याच्या मधोमधच मित्रांनो ही देवहोळी असते. समोर दिसते तुम्हाला. त्याच्या बाजूला तुम्हाला एक तुळशी वृंदावन आहे, मोठं पिंपळाचं झाड आहे मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या गणपती गजाननचं चित्र दिसेल. त्याच्या समोरच मित्रांनो आपली कवळाई मातेचे गाभारा आहे. चला तर आपण जाऊ दे. यासमोर तुम्हाला घंटा लावलेल्या दिसतील मित्रांनो. आणि आपण आता गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला आहे. इथे परत घंटा आहेत. श्रीदेवी कवळाई प्रसन्न एक LED banner आहे, ते आता बंद आहे मित्रांनो. समोर तुम्हाला दिसतात श्रीदेवी कवळाई माता. तुम्ही दर्शन घ्या, मी घेतो दर्शन. तर मित्रांनो, आपण आता श्रीदेवी कवळाई मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि सुबक अशी मूर्ती आहे मित्रांनो, बघू शकता. बघा, दर्शन घ्या तुम्ही. आणि ही मित्रांनो आपल्या कवळाई मातेची पालखी आहे. त्यावेळी ज्यावेळी वार्षिक सण वगैरे असतात त्यांचे, त्यावेळी ही पालखी सजवली जाते. तर मित्रांनो, आपल्या आता समोर जे खांबकाठी किंवा तरंग म्हणतात ते आहेत, बघू शकता तुम्ही.
थंय पयले पवत्याची पौर्णिमा,
हं.
त्या दिवशी नारली पौर्णिमा दिवशी संपूर्ण गाव आम्ही जमून मानकरी देवीला पवतं घातलं जातं.
हां. हां.
त्या पवत्याची पूजा राणे समाज होत म्हणून ते केले जातात.
हं.
पहिले मानकरी.
हं.
2 नंबर मानकरी आमचे या दिवसाचे गावकर मंडळी जे पालटदार असते क्रमवार त्यांचे, ते जी काही लागणारी तयारी किंवा काही गोष्टी देवालयाची ते केली जाते.
हो. हं.
नित्यनियमाची पूजा ही गावकर मंडळी करते, म्हणजे घाडी समाज.
होय. हां.
त्याच्यानंतर दुसरा कार्यक्रम जो घटस्थापना. घटस्थापना संपूर्ण गावामार्फत घट बसवले जातात, त्याची पूजा होत म्हणजे राणे हे केले त्यांच्या ते ते करतात.
हं.
त्या पूजेसाठी ब्राह्मण असतो, लागणारी तयारी गावकर मंडळी करतात. 9 दिवसाची जे काही इतर माळे बिळे घालणार देवाचे ते गावकर मंडळी क्रमवार पहिल्या दिवसापासून घट बसल्यापासून मानाप्रमाण भजना झाले जातात. पहिल्या दिवशी राणे, दुसऱ्या दिवशी गाडी मंडळी, तिसरे टेंबुलकर, मयेकर, कालवकरी, काली समाज.
हं. हं.
त्याच्यानंतर आळीपाळी रवलेल्या पुढच्या दिवसात राणेने गाडी हे केले जातात.
हं.
हौशी मौशीसाठी एका दुसऱ्या दिवशी कार्यक्रम लावला जातो, डबलवारी म्हणा, दशावतार.
ओके.
आणि शेवटच्या दिवशी सपूर्णाच्या रात्री आदल्या दिवशी संपूर्ण गावात जेवण, गाव जेवण सवासणी, ते जेवणाचा जो खर्च गावकर मंडळी स्वतः करतात.
हं. हं.
त्याच्यासाठी ते वाफ्याची जमीन दिलेली आहे त्या माध्यमातून.
हां. ओके.
आणि येणाऱ्या भाविकांना जो प्रसाद दिला जातो तो वाटप तेच करतात.
हो.
आणि त्या रात्री संपूर्ण गावाची भजनं एका रात्री, ती रात आमची ललिताची म्हणून म्हटली जाते.
हं.
आणि रात्री 2:30-3 नंतर तमाशा कालवी समाजाचा, मराठा कालवी.
हं.
मराठा कालवी यांचा खेळ असतो.
हं.
आणि त्यानंतर पहाटे सकाळी 5:45ला
हं.
जो ललित म्हणून विषय आमचो महत्त्वाचो, इथली समय असते ती बाहेर ठेवली जाते, मोठी समय सभा मंडपात.
हां.
नंतर कोतेकर म्हणून जो मानकरी ज्याचा मान आहे तो समय पुढे नेऊन ठेवतो. ती समय नंतर तमाशाबरोबर ती हळूहळू पुढे आणणार, आणल्यानंतर आतमध्ये आणून इथे ह्या जाग्यावर ठेवणार.
हां.
आणि जे मुडदे पडले जातात, जसा कोंबड्याची मान कापून कोंबड्या फेकायला जातो तडफडतो, तशी एक 4 ते 5 माणसं त्यांच्या अंगात दिल्यासारखे होतात. आणि त्यांना एका एका माणसाक 10-10, 8-8, 9-9, 10 माणसं धरूक लागतात.
हां.
आणि तो एक 5 ते 7 मिनिटाचा कार्यक्रम बघण्यासारख्या होल महाराष्ट्रात आमच्या देवळात तो कार्यक्रम असतो, इतर खहीच नाही, ते खायच्याच देवळात तो होत नाही.
हां.
तो बघण्यासारखा कार्यक्रम, त्यासाठी बहुतेक भाविक येतात तो बघूसाठी. तो बघून झाल्यानंतर तो विषय संपला जातो. दुपारनंतर दसऱ्याचा विषय, दुपारी 1:30 वाजता प्रत्येक मानकऱ्यांचे मानाप्रमाणे गोटे भरले जातात.
ओके.
त्याच्यानंतर बाकीच्या गावातल्यांचे गोटे, त्यानंतर हय पालखी काढली जाते, अवसर काढले जातात. मग आम्ही आपटा लुटूक जातात. आपटा लुटून झाल्यानंतर एक देवळाच्या वर 5 प्रदक्षिणा घालून परत आमचे त्या कार्यक्रमाची सांगता होते.
हं. ओके.
त्याच्यानंतर रमा एकादशी सप्ताह,
हं.
तो सप्त्याचा कार्यक्रम म्हणजे जवळ म्हटलं तर 3 दिवस आमच्याकडे गजबडाच असतात.
हं.
दुकानं भरपूर असतात, गावोगावच्या दिंड्या असतात, आमच्या मानकऱ्यांच्या दिंड्या, हां, घट बसले जातात, त्या घटाची पूजा ब्राह्मण करतो, नंतर आरत होते.
हो.
आणि ते तो दिवस दिवस आता तो रुटीन कार्यक्रम चालूच होता. आणि दुसरी सकाळी परत दहीहंडी म्हणून कार्यक्रम असतात सांगतेचो, ती दहीहंडी फोडल्यानंतर कार्यक्रम सांगता होता.
हं.
सांगता झाल्यानंतर संध्याकाळ दुपारी संपूर्ण गाव महाप्रसाद गावाच्या
हां.
खर्चाचा केला जातो.
ओके.
त्याच्यानंतर तुळशी विवाह, हां, ते नियमाप्रमाणे गावकरी मंडळी त्याची सजावट करतात, राणे खोत त्याची तुळशी लग्न लावतात.
हं.
त्याच्यानंतर टिपोरी पौर्णिमा, टिपोरी पौर्णिमा रात्री 12 वाजता हय पंते लावले जातात. गिरावळ म्हणून आमचे एक जागृत देवस्थान, हां, तिथे रात्री 12 वाजता जाऊन आमचे कोतेकर घाडीने राणे तिघजण मंडळी जाऊन ते हे लावतात,
हं.
दिवा लावतात त्या दीपमाळीवर.
हं.
त्यानंतर आम्ही ह्या येऊन देवांचा निवेदवाडी करून त्याची कार्यक्रम सांगत आहोत. त्याच्यानंतर पाळी येतं.
वर चढू मी?
त्यानंतर देवदिवाळी.
हां.
देवदिवाळी दिवो 12 निवेद काढले जातात. फाटीत त्याचो दिवो भरलो जाता. तो दिवो नंतर त्या दीपमाळेकडे म्हणजे गिरावर जागृत देवस्थान थंय नेऊन तो ओवाळला जाता.
हं.
त्याच्यानंतर खोत आणि पालटदार हे दोघजण ओवाळतात. त्याच्यानंतर हय आणल्यानंतर हय ओवाळलं जाता. हय निवेदवाडी पोळ्या बिळ्या खाऊन म्हणजे खाल्यानंतर तो त्या कार्यक्रम सांगता. आणि नंतर संपूर्ण गावात तो दिवो फिरलो जाता. त्या फिरूचा काम गावकरी मंडळी करतात म्हणजे घाडी समाज.
हं.
त्याच्यानंतर देवदिवाळी झाल्यानंतर दुसरा वार्षिक आमचा परत येता ह्याचा शिमगा उत्सव.
हं.
शिमगा उत्सव 7 दिवस. 7 दिवसात इथून देव आमचे चव्हाट्यावर खाली जाणार, गावात निशाण फिरणार आणि सातव्या दिवशी परत देव सांगत होता शेवट होता. थंय हय पहिली होळी काली समाजांना मराठा कालवी त्याची पूजा राणी खोत करणार.
हं. हो.
त्यानंतर अवसर काढले जातात.
ओके.
अवसर काढल्यानंतर मग ढोल ताशाच्या गजरात आम्ही चव्हाट्यावर पालखी जातात. ते सांगत होता. रात्री आम्ही 12 वाजता परत गाव होळी तोडून जातं. गाव होळी तोडल्यानंतर ती सकाळी सजून उभी करून दुपारी 1 नंतर त्यांचे नारळ बिरळ काय नवशिक असतील तो कार्यक्रम पार पडतो.
ओके.
आणि असं तो 7 दिवसाचा कार्यक्रम चालूला असता. दर दुपारी डेली आम्ही 1 वाजता निशाण बाहेर काढतो गावात.
कुठे त्याचं?
पहिला निशाण कालवी मराठा, 2 नंतर घाडीवाडी, मयेकरवाडी, टेंबुलकरवाडी दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी राणेवाडी, सडा, म्हणजे हे क्रमवार जातात.
हं. ओके.
आणि लास्टच्या 6व्या दिवशी निशाण काही फिरत नाही. सातव्या दिवशी आम्ही 4 वाजता जमून ढोल ताशाच्या गजरात परत पालखी खामकाठीवर आणून त्या कार्यक्रमात सांगत आहोत.
ओके.
तो शिमग्याचा झाला परत. त्याच्यानंतर कवळ आता ही भातशेती केली जातं, म्हणजे शास्त्रामध्ये आम्ही वडिलोपार्जित चालले त्या कवळना म्हणजे देवीचे कौल प्रसाद घेऊन त्या कवळात आम्ही फणस जाळवलं जातं त्या जमिनी वाफ्यातल्या, आणि तो फणसाचो नंतर प्रसाद देवांका ठेवून मग आम्ही जे असणारे मानकरी ते घेऊन आम्ही काही गावात दिलं वाटलं जातं, म्हणजे इलेल्या मंडळी फक्त, आणि ती त्या कार्यक्रमातून ती सांगत आहोत.
हं. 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 ओके.
त्याच्यानंतर शेवटचा वार्षिक वर्षभराचा म्हणजे पालेयात्रा. पालेयात्रा एक कालवीत एक कोंबडा येतो आणि मये गवड येतो. हे दोन कोंबडे देवीच्या हुकूम घेऊन आम्ही दोनच मिनिटं झाला, 2 मिनिटं झालं. हे कोंबडे आम्ही गावात त्या दोन सीमा, एक दादऱ्यावर आणि एक स्टेम स्टँड, या दोन सीमेवर कापले जातात.
हो.
कापूचा काम गाडी गावकर मंडळी करतात. अशा पद्धतीचा तो आमचा शेवटचा कार्यक्रम पालेयात्रेचा.
ओके.
झाले तर ते प्रॉपर याची चाफ्याच्या लाकडाचे आहेत, चाफ्याच्या झाडाचे.
चाफ्याच्या लाकडाचे. हां. आणि त्याचे मानकरी कोण कोण आहेत? खामकाठी राण्यानी गाडी.
रानानी गाडी. हां.
ओके. तर मित्रांनो, आपण आता देवतेचे काही वार्षिक सण वगैरे असतात ते आपण बघितले आणि तुम्हालाही दर्शन घ्यायचं असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे श्रीदेवी कवळाई मंदिरचं देवतेचं दर्शन घेता येईल तुम्हाला. हिस्ट्री ऑफ देवगडचा पार्ट म्हणजे आज कवळाई मंदिरचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सेकंड पार्ट कोणता आहे नक्की कळवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या राज्यातून किंवा जिल्ह्यातून किंवा तालुक्यातून बघताय तोही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.